आम्ही बी सोशल मीडियाच्या माध्यमातून आमच्यापर्यंत ही बातमी आली आणि निश्चितच खूप दुःख झालं, कारण निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली असताना कोर्टाने निकालासाठी एकवीस तारीख दिली असताना या ठिकाणी विनाकारण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे दीपक देशमुख यांनी जे स्टंटबाजी केलेली आहे आणि निवडणूक आयोगावर एक संशयाचं वातावरण तयार करून पोलीस प्रशासनावर अविश्वास दाखवून त्यांनी या ठिकाणी जे स्टंटबाजी सुरू केलेली आहे त्या स्टंटबाजीमुळं निश्चितच या ठिकाणचं वातावरण खराब झालेलं आहे, लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे आणि कुठंतरी शांतता सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करून लोकशाहीची थट्टा उडवणाऱ्या अशा व्यक्तींवर या ठिकाणी अजन्म निवडणूक बंदीची कारवाई करावी अशी मागणी आम्ही प्रशासनाकडे करणार आहोत. या ठिकाणी दीपक देशमुख यांनी एक बालिशपणाची मागणी केलेली आहे की परळीमध्ये शांतता सुव्यवस्थेमध्ये मतदान झालं, प्रक्रिया पूर्ण पार पडलेली असताना या ठिकाणी उठसूट काही मागण्या करायच्या आणि फेर मतदानाची मागणी त्यांनी केलेली आहे, ती निश्चित निश्चितच ती मागणी लज्जास्पद आहे. या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडला नसताना, पोलीस प्रशासनाकडे साधी एन सी कुठं दाखल झालेली नसताना या ठिकाणी कुठंतरी फेर मतदान मतदानाची मागणी करणं हे या ठिकाणी कुठंतरी परळीमध्ये शांतता सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणारं वक्तव्य, असं बेताल वक्तव्य करणाऱ्या व्यक्तीवर या ठिकाणी कठोर कारवाई झाली पाहिजे. त्यांना या ठिकाणी आम्ही वेळोवेळी पाहतो की ते विक्षिप्त विचाराचे आहेत, त्यांना कुठंही काही उठायचं आणि उचलली जीभ लावली टाळूला, जे जसं मनाला सुचन तसं बोलणार हा व्यक्ती या ठिकाणी कुठंतरी पोलीस प्रशासनावर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यावर अविश्वास दाखवून लोकशाहीची थट्टा उडवण्याचं काम तो व्यक्ती करतोय. त्याच्यावर या ठिकाणी पोलीस प्रशासनानं कारवाई केली पाहिजे आणि परळीतली शांतता सुव्यवस्था बाधित राहिली पाहिजे याची काळजी घ्यावी अशी पोलीस प्रशासनाकडे आम्ही मागणी करत आहोत.